नमस्कार. आज आपल्या प्रशिक्षण कार्यक्रमात तेलंगणामधून एक शेतकरी आलेले आहे. आपण त्यांचं मनोगत काय आहे SRT बद्दल हे विचारून घेऊ. नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव व्यंकटराव बासरे, व्यंकटराव बासरे, महागाव, भैंसा मंडल, निर्मल जिल्हा, तेलंगणा. तर मी अगोदर यूट्यूबवर व्हिडिओ बघून भडसावळे दादाचे आणि विठ्ठलराव वैद्य सरांचे आणि उमेश पोदरे साहेब तुमचे पण व्हिडिओ बघले सर मी.
हो.
बघितल्यावर मला मी फोनवर कॉन्टॅक्ट झालो. झाल्यावर पुन्हा मला असं वाटलं की याच्यावर शेती करावं. मी यावर्षी शेती पण केलं, पण इथं आल्यावर अजून थोडी जास्त क्लॅरिटी झाली कामाची. त्याच्याबद्दल आज तुमचं पीक पण पाहण्यात आलं. ते सगळं बघल्यावर हे वाढलं, आमच्याकडे पण याचे वाढवायचं काम करत म्हणून मला असं वाटतं. नमस्कार.
नमस्कार. आज आपल्या प्रशिक्षण केंद्रात वर्धा जिल्ह्यातून समुद्रपूर तालुक्यातून जे काही शेतकरी आले त्याची प्रतिक्रिया काय येते हे आता आपण त्यांना विचारू. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव प्रवीण नामदेवराव राऊत, राहणार बोडखा, पोस्ट वायगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. मी पहिल्यांदी SRT पद्धत माझ्या शेतावर केली आहे आणि हे शेत जेव्हा मी पाहिलं तर आश्चर्यच वाटलं मला. आश्चर्यच वाटलं म्हणजे त्याच्यामुळं काय खर्च कमी आणि उत्पन्न भरघोस हे दिसल्यापासून मी आता याच्यासमोर SRT शेती करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.